नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेनंतर लोकप्रिय ठरलेली महत्त्वाची योजना आहे लेक लाडकी योजना. मुलींना मोफत एक लाख एक हजार रुपये सुरू आहे आणि त्यासाठी अर्ज भरण्याची प्रक्रियासुद्धा सुरू झालेली आहे. तर मग मित्रांनो, या योजनेसंबंधी जी आरमध्ये काय माहिती दिलेली आहे, पात्रता काय आहे, अटी शर्ती काय आहेत, अर्ज भरण्यासाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत, तसंच अर्जाचा नमुना हा पी डी एफ स्वरूपात आपण या ठिकाणी भरून घेणार आहोत. तर मग तुम्हाला यावरून सर्व माहिती डिटेलमध्ये मिळणार आहे. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा, कारण की सविस्तर माहिती दिलेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आपण या योजनेविषयी सविस्तर माहिती या जी आरमधून बघणार आहोत. राज्यात मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजीचा. मग शासन निर्णय काय आहेत बघूया. तर माझी कन्या भाग्यश्री ही योजना अधिक्रमित करून राज्यात दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून मुलीच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेची उद्दिष्टे खालीलप्रमाणे आहे. मुलीच्या जन्मात प्रोत्साहन देऊन मुलीचा जन्मदर वाढविणे, मुलीच्या शिक्षणात चालना देणे, मुलीचा मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्य आणण्यासाठी प्रोत्साहित करणे, अशा पद्धतीचा महत्त्वाचा उद्देश आहे. सदर योजनेअंतर्गत खालील अटी शर्ती व त्याकरिता नमूद आवश्यक कागदपत्रे त्यांच्या आधारे पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबातील मुलीच्या जन्मानंतर पाच हजार रुपये मिळणार आहेत. इयत्ता पहिलीत गेल्यानंतर सहा हजार रुपये, सहावीत गेल्यानंतर सात हजार रुपये आणि अकरावीत गेल्यानंतर आठ हजार रुपये. तर लाभार्थी मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये याप्रमाणे एकूण एक लाख एक हजार एवढी रक्कम देण्यात येणार आहे. मग मित्रांनो, याच्या या योजनेच्या अटी शर्ती काय आहेत? तर ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबातील कुटुंबामध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ अनुदेय राहील. मात्र त्यानंतर माता-पित्यांनी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी एक मुलगी मुलगा होता व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना ही योजना अनुदेय राहील. मात्र माता-पित्यांनी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. लाभार्थी कुटुंब महाराष्ट्राचे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक राहील.
लाभार्थी बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक राहील. लाभार्थी कुटुंबीय वार्षिक उत्पन्न रक्कम एक लाखापेक्षा जास्त नसावे. तसेच आवश्यक कागदपत्रे कोणती राहणार आहे, तर या ठिकाणी लाभार्थींचा जन्माचा दाखला, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला एक लाख रुपयापेक्षा कमी, लाभार्थीचे आधार कार्ड, पालकाचे आधार कार्ड, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, रेशन कार्ड पिवळे अथवा केसरी रेशन कार्ड साक्षांकित प्रत, मतदान ओळखपत्र, संबंधित टप्प्यावरील लाभाकरिता शिक्षण घेत असलेल्या संबंधित शाळेचा दाखला बोनाफाईड, म्हणजे तुम्हाला नंतर दुसऱ्या टप्प्यात जर पैसे घ्यायचे असेल तर त्यावेळेस तुम्हाला पहिली दाखल असल्याचा तो दाखला बोनाफाईड लागेल. नंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार आहे. मग अंतिम लाभाकरिता मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक राहील, म्हणजे अठरा वर्षाची मुलगी झाल्यानंतर ते मुलीचं लग्न तोपर्यंत झालेलं नसावं, अवि अविवाहित असल्याचा लाभार्थीचे स्वयं घोषणापत्र या ठिकाणी लागणार आहे. मग अशा प्रकारे महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी मग आता लेक लाडकी योजनेचा अर्ज कसा भरायचा, त्याची कार्यपद्धती कशी आहे, तर याची सर्व जबाबदारी अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षिका यांच्यावर या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ते अर्ज आहेत ते ऑनलाईन आपण भरायचे नाहीत, ते ऑनलाईन अर्ज अंगणवाडी सेविका भरणार आहेत. आपण त्यांना पी डी एफ स्वरूपात अर्ज भरून द्यायचे आहे. जर ना ग्रामीण भागात अंगणवाडी सेविका पर्यवेक्षिका आणि जे शहरी भाग आहे त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका किंवा मुख्य सेविका असतील त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करायचा आहे. मग त्यानंतर ते अर्ज पडताळणी करून पुढे पाठवल्या जाईल. तर मग आता आपण बघूयात की अर्ज कसा भरायचा. अर्जाचं पी डी एफ स्वरूपात ही माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी फॉर्म लेक लाडकी योजना अंतर्गत नोंदणीसाठीचा अर्ज आणि हप्ता मागणीचे पत्र या ठिकाणी वैयक्तिक माहिती आधी भरायची आहे. मग लाभार्थ्यांची जी माहिती आहे ते लाभार्थीचे नाव, आधार कार्ड क्रमांक, मुलीचा नाव पण मुलीचं, लाभार्थीची पालकाचे नाव किंवा आईचे किंवा वडिलांचे नाव या ठिकाणी आधार क्रमांक, mobile number, email I D आणि आधार कार्ड परत सोबत जोडावे. सध्याचा निवासाचा पत्ता म्हणजे आपला पत्ता त्या ठिकाणी द्यायचा आहे. मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. या योजनेच्या लाभासाठी फॉर्म भरतीवेळी असलेले जिवंत अपत्यांची संख्या आपल्याला लिहायची आहे. अर्ज करतेवेळी मग पाचवा जो मुद्दा आहे तो अर्ज करत आहे पहिल्या अपत्यासाठी, दुसऱ्या अपत्यासाठी किंवा जुळ्या अपत्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी टिक करायची आहे. नंतर बँकेचे तपशील सविस्तरपणे व्यवस्थित आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. मग नंतर आहे सातवा मुद्दा, लेक लाडकी योजनेच्या कोणत्या टप्प्याच्या लाभासाठी तुम्ही अर्ज केला आहे, पहिल्या हप्त्यासाठी, दुसऱ्या हप्त्यासाठी, तिसऱ्या हप्त्यासाठी, चौथ्या हप्त्यासाठी, पाचव्या हप्त्यासाठी, याप्रमाणे या ठिकाणी अर्ज टिक करायचे आहे. नंतर पालकाचं त्या ठिकाणी स्वाक्षरी किंवा अंगठा या ठिकाणी द्यावा लागणार आहे. अर्जासोबत कोणकोणती कागदपत्र जोडायची आहे, तर लाभा या ठिकाणी नंतर अंगणवाडी सेविका यांनी भरायची माहिती, अंगणवाडी सेविका माहिती भरणार आहे. अंगणवाडी सेविकेचं नाव, अंगणवाडी सेविकेचा मोबाईल नंबर, अंगणवाडी केंद्राचे नाव आणि त्या ठिकाणी कोड वगैरे टाकून गाव, तालुका, पिनकोड टाकून नंतर लाभार्थ्यांनी कोणकोणते कागदपत्र या ठिकाणी सादर केले आहे त्या ठिकाणी त्या होय नाही त्या पद्धतीने त्या टिक करणार आहे आणि आपला अर्ज मंजुरीसाठी पुढे जाईल. अंगणवाडी सेविकांची खाली सही आहे, कधी अर्ज सादर केला त्याची दिनांक आहे आणि नंतर आहे पर्यवेक्षकांनी भरायचे आणखी या ठिकाणी फॉर्म भरावा लागणार आहे. मग या ठिकाणी यांनी नाव, यांनी या फॉर्ममध्ये दिलेली माहितीची पडताळणी केली आहे, हा फॉर्म योग्य प्रकारे भरला आहे, पर्यवेक्षकांची सही. नंतर नंतर अंगणवाडी सेविकेचे नाव, अंगणवाडी केंद्र कोड क्रमांक हे जो आहे तो लाभार्थी अंगणवाडी सेविका यांनी द्यायची जी पोचपावती आहे ते आपल्याला अशा पद्धतीने पोचपावती देतील, ते आपण पोचपावती आपल्याजवळ ठेवायची आहे, अतिशय महत्त्वाची आहे. मग अशा पद्धतीनं हा महत्त्वाचा अर्ज आपण या ठिकाणी भरायचा आहे. तर मित्रांनो, लेक लाडकी योजनेचा सर्वांनी लाभ घ्या. एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या सर्व मुली या ठिकाणी पात्र असणार आहे. लवकरात लवकर अंगणवाडी सेविकांजवळ जाऊन हा अर्ज भरून घ्या आणि हा फॉर्म आपल्याला पी डी एफ स्वरूपात टेलिग्राम चॅनलवरती मिळेल किंवा आपल्याला हा फॉर्म कोणत्याही झेरॉक्स किंवा अंगणवाडी सेविका यांच्याकडे सुद्धा मिळून जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचा व्हिडिओ होता. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.